नमस्कार, मावळ 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कान्हेफाटा येथील साई सेवाधाम समोर दुचाकीवरनं दोघजण वडगावकरनं लोणावळ्याकडे जात असताना पोलीस असल्याचं भासवलं आणि त्यांच्या महिलेच्या अंगावरचं 6 तोळ्याच्या पाटल्या आणि 2 तोळ्याचं मंगळसूत्र असे सोन्याचे दागिने हिसकावून नेल्याची घटना घडलेली आहे. आणि या घटनेमुळे रस्त्यावरनं प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. तर दिवसाढवळ्या हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळं नागरिकही विचार करतायत. पोलीस असल्याचं सांगून 8 तोळे सोनं लुटलं गेलेलं आहे. जे या ठिकाणी फिर्यादी आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय की नेमकं या ठिकाणी प्रकार कसा घडला, काय काय सांगाल तुम्ही, कुठून कुठून कुठे निघाले होतात आणि काय सांगण्यात आलं?
वडगाववरनं, माझं नाव विजय चोरडी आहे. वडगाववरनं मी लोणावळ्यात चाललो होतो एक कार्यक्रमाला, तर मध्येच इथं आले की गाडी साईडला घ्या म्हणून, इथं लई सोनं दागिने चोरले जात आहेत म्हणून साईडला घ्या आणि तुमच्या गळ्यातलं सगळं काढून द्या आणि पाटल्या काढून घेतल्या आणि कागदात ठेवायच्या बहाण्याने त्यांनी दिली एक बांगडी, कागद आपल्या हातात दिला, पण त्यात खोटी बांगडी होती, बांगडी बघूस ते गाडी घेऊन पळून गेले लगेच.
काय झालं नेमकं, काय नाव तुमचं?
माझं श्यामला कर्नावट.
हा, काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
तर आम्ही वडगावहून लोणावळ्याला निघालेलो होतो. बस आली नाही म्हणून गाडी टू व्हीलरवर चाललो होतो. तर त्यांनी रस्त्यात अडवलं. म्हटलं तुम्हाला इतक्या हाका मारल्या, तुम्ही आले नाही. तर भावानी सांगितलं की मी ऐकली नाही हाक, नाही तर थांबला असतो. तर पुढे येऊन म्हटले तुम्हाला आमच्या सरांनी बोलवलं, मागं या तुम्ही. तर मग आम्ही गप पाठीमागं आलो. नंतर ते म्हटले पुढं ना फार हे होतात, तर तुम्ही हातातलं आणि गळ्यातलं काढून ठेवा. म्हणून मी काढून पहिली माझ्या पाकिटात ठेवले होते. पण नंतर म्हटले किती वस्तू आहेत, तुमचं नाव सांगा आणि किती वस्तू आहेत त्या बी दाखवा. त्यांनी एक वहीचा पेपर काढला आणि त्याच्यात ठेवलं आणि असं गुंडाळून हातात दिला. म्हटले हे घेऊन जा. आणि मी चेक करत होते, मी म्हटलं पाहू दे नक्की काय आहे म्हणून. ते पाहत होते तोपर्यंत ही लोक गायब झाली. त्याच्यात ती खोटी बांगडी निघाली.
ती जी दोघ जण होते, कसा त्यांचा काय कपडे कसे होते, काय मास्क होता, हेल्मेट होता?
जीन पॅन्ट शर्ट होत, जीन पॅन्ट शर्ट होते, हेल्मेट घातलं एकाने, एकाने मास्क घातला होता आणि थोडासा चेक टाईपच शर्ट होता थोडासा, बाकी असंच पेहराव होता त्यांचा.
दुचाकी चोरांनी दुचाकी कोणत्या रंगाची आणि कुठली वापरली होती?
त्यांची गाडी हिरो होंडाची होती, म्हणजे स्प्लेंडर टाईप अशी त्यांची हिरो होंडासारखी गाडी होती आणि MH 02 130 असा नंबर दिसत होता मला.
तर MH 02 130 आणि चौथा नंबर दिसलेला नाही. तर या घटनास्थळी वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार दोहिजड आणि पोलीस हवालदार सचिन शिंदे पोचलेले आहेत आणि आरोपीच्या वर्णन वगैरे घेतलेलं आहे. त्यावरनं आरोपी हे CCTVमध्ये कुठेही सापडलेले असतील. पण नागरिकांनो सावधान, जर तुम्ही अंगावर सोनं घालून जात असाल आणि जर अचानक तुम्हाला कुणी थांबा म्हणलं तर तुम्ही सावध होऊन त्या अशा व्यक्तीजवळ जाऊ नका किंवा तुमचे मौल्यवान दागिने देऊ नका, कारण पोलीस असल्याचं भासून आज या फिर्यादीचं 8 तोळे सोनं काढून घेतलेलं आहे आणि तेही कान्हे फाटा येथील साई सेवाधाम मुंबई पुणे महामार्गावर ही घटना घडलेली आहे आणि या घटनेच्या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस पोहोचलेले आहेत आणि तपास करत आहेत. पण या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नेमकं या ठिकाणी साई सेवाधामच्या ठिकाणी जिथं CCTV नाही त्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. तर अशामुळे मुंबई पुणे महामार्गावरनं प्रवास करणंही धोक्याचं झालेलं आहे. तर नागरिकांनी प्रवास करत असताना जरी पोलीस असल्याचं कुणी भासवलं तर त्यांच्याकडनं त्यांचं आयडेंटिटी कार्ड असेल, त्यांची ओळख असेल आणि जर मास्क घातलेली मास्क असेल किंवा हेल्मेट घातलेली असतील तर अशा व्यक्तीपासून सावधान राहिलं पाहिजे. तर वडगाव मावळ पोलीस स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी आरोपीचा तपास करण्यासाठी पोलीस पथकं रवाना केलेली आहेत. या घटनेमुळं मावळ तालुक्यात दिवसा ढवळ्या सोनं लुटण्याचा प्रकार घडल्यामुळे या ठिकाणी नागरिक चिंतेत आहेत की विश्वास ठेवायचा नेमकं कुणावर. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे आणि फिर्यादी हे वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे पोहोचलेले आहेत. मावळ 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.